श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, श्रावण मासानिमित्त आपण शिवलीलामृत ग्रंथाचा क्रमशः रोज एक अध्यायाचे मराठी कथासार सांगणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री लीलामृत अध्याय पहिला. पूर्वकाळी नैमिषारण्यात वेदव्यास शिष्य सूत यांना शौनकादिकांनी विनंती केली की आम्हाला शिवभक्तीचा महिमा सांगावा. तेव्हा ते सांगत होते की या शिवभक्तीचा महिमा अगाध आहे. जो श्रद्धेने श्रवण करेल, मनन करेल, त्याचे सर्व पापे नष्ट होऊन तो सर्व दुःखमुक्त होईल. शिवमंत्र जपल्याने इष्टफळ प्राप्ती होऊन त्यायोगे सर्व व्रत केल्याने महत् पुण्य लाभेल, असे सांगून पुढे कथा सांगितली. एका पूर्वी यदुवंशी दाशार्ह नावाचा राजा मथुरा नगरीत राज्य करीत होता. तो श्रेष्ठ व पराक्रमी असून काशी राजाची मुलगी कलावती बरोबर त्याचा विवाह झाला होता. एकदा राजाने तिला आपल्या महालात बोलाविले. ती आली नाही म्हणून राजा स्वतः तिच्या महालात गेले व न येण्याचे कारण विचारले. ती म्हणाली, नाथ, मी व्रतस्थ असून शंकराची उपासना करीत आहे, मला क्षमा करा. तरी पण राजाने तिला बळे मिठी मारली. तोच राजाचे अंग भाजले. हा काय प्रकार, राजाने विचारले. ती म्हणाली, नाथ, ही महामुनी दुर्वासाकडून शिवभक्ताची दीक्षा घेतली आहे, त्यामुळे मी पवित्र आहे. परंतु आपणाकडून जपतपाकादी काहीच घडले नसून अनेक पापे आपल्या हातून घडली आहेत, त्यामुळे आपले शरीर अपवित्र झाले आहे. आपणास नरक यातना भोगाव्या लागतील. हे ऐकून त्याला कृतकर्माचा पश्चाताप होऊन त्याने तिला शिवमंत्र देण्याविषयी विनंती केली. पत्नीने मंत्र देणे योग्य नाही म्हणून गर्गमुनीकडे नेले. त्यांचा दृढ निश्चय पाहून गर्गमुनींनी दीक्षा देऊन शिवमंत्र उपदेशिला. त्या मंत्र सामर्थ्याने राजाच्या शरीरातील पापरूपी काक होरपळत बाहेर पडू लागले व तो निष्पाप झाला. मी पावन झालो म्हणून गर्गमुनीचे पाय धरले व आज माझ्या जन्माचे सार्थक झाले, मी धन्य झालो म्हणून वंदन केले व कलावतीसह आपल्या नगरात परत आला. पुढे राजा शिवभजन करू लागला. प्रजाही त्याचे अनुकरण करू लागली. त्यायोगे राज्यातील सर्व अनिष्टे जाऊन सर्वत्र सुखशांती समृद्धी नांदू लागले. शिवलीलामृत अध्याय दुसरा. श्री सूत शौनकादिकांना पुढे सांगत होते. भगवान शंकर एवढा भोळा आहे की ज्याने नामस्मरण व पूजा न जाणता केला तरी तो भोलानाथ प्रसन्न होतो. महाशिवरात्री व्रताचा महिमाही असाच आहे. त्याविषयी एक कथा सांगतात. विघ्न नाम पर्वतावर एक व्याध राहत होता. त्याने अनेक पशुपक्ष्यांची हत्या केल्यामुळे पापिष्ट झाला होता. एकदा भले पहाटे उठून आपली शस्त्रे घेऊन शिकारासाठी जंगलात जात होता. तो दिवस नेमका महाशिवरात्रीचा होता. तो रस्त्याने जात असता अनेक लोक एका शिवालयात जमलेले दिसले. तो थोडा वेळ तेथे थांबला आणि हे पाहून लोकांना पाहत हसत शिव हर हर असे म्हणत जंगलात गेला. तेव्हा दिवसभर भटकूनही त्याला शिकार मिळाली नाही. नकळत उपवास घडला. रात्र झाली. रिकाम्या हाती घरी कसे परत जावं म्हणून रात्र येथेच काढावे असा विचार करून एका सरोवराकाठी असलेल्या झाडावर चढला. ते झाड बिल्ववृक्षाचे होते. स्वपदाची वाट पाहू लागला. डोळ्याआड आलेला बिल्वपत्र तोडून खाली टाकू लागला. त्या झाडाखाली एक शिवलिंग होते. ती पाने नेमकी त्यावर पडत होती व थट्टेने हर हर असे म्हणत होता. शिकारीची वाट पाहत होता म्हणून न कळत जागरण घडले. दिवसभर उपवास घडला व न कळत शिवपूजन नामस्मरण घडले. तो पापमुक्त झाला. तेवढ्यात एक हरिण आले आणि व्याधाने धनुष्य सोडले. ते पाहून हरण म्हणाले, माझा काही दोष नसता ना मला का मारतोयस? त्यावर मी गर्भिणी आहे. तिची मनुष्यवाणी ऐकून यात काही वैशिष्ट्य आहे म्हणून तो म्हणाला, तू परत जर आली नाही तर काय करू? हरणीचे सर्व वृत्तांत सांगून शपथ घेऊन ती प्रसूत होऊन मी मरण येते म्हणून व्याधाने तिला सोडले. परत तो बिल्वपत्र तोडून खाली टाकू लागला. थोड्या वेळाने दोन तीन हरणी येऊन शपथा घेऊन परत येऊ म्हणून व्याधाने सोडून दिल्या. सकाळ झाली. हरणाचा सर्व परिवार सरोवरकाठी आला व व्याधाने हृदय कळकळले कळवळले. तो त्यांना नमस्कार करून म्हणाला, मी तुमच्या दर्शनाने धन्य झालो आहे. तुम्हीच माझे गुरु आहात. मला क्षमा करा. इतक्यात तेथे दिव्य विमान आले. व्याधाला शिवगणांनी विमानात बसवले. तो दिव्य स्वरूप झाला. तसेच सर्व हरिणासही पूर्व स्वरूप प्राप्त होऊन तेही विमानात बसले. सर्वांनी व्याधाची स्तुती केली. त्यांना भगवान शंकराची पवित्र अक्षय स्थान दिले. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली, आवडली असेल व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जो कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.